शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करायला नको होता, असं वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. यावर बोलताना माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी शरद पवार संजय राऊत यांच्या खुट्याला बांधले आहेत का, अशी खोचक टीका केली आहे.
तर हे अमित शहांच्या मालकीचा पक्ष आहे असे तुमचे मित्र संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत आणखीन काय म्हणले तुम्हाला माहिती आहे? शरद पवारवर बी टीका केली त्यांनी परवा की शरद पवारनी एकनाथ शिंदेचा सन्मान नाही करायला पाहिजे होता. शरद पवार काय त्यांच्या खुट्याचे बांधलेत का? हा, आणि कोणताही राजकीय पक्ष जर मित्र पक्ष असेल आणि एखादा निर्णय करायचा असेल तर सामूहिकरित्या बसून एखादा निर्णय जर केला तर काय ते एकमेकाचे बांधील का? राजकीय पक्षाने एकत्र बसू नये का? आम्ही एकत्र बसतो हेच तर संजय राऊताचं दुःख आहे. कारण हे एकत्र बसत नाही, कारण यांच्या कुटुंबाचा पक्ष आहे. आमचं पक्ष म्हणजे परिवार आहे आणि यांचा पक्ष म्हणजे परिवाराचा पक्ष आहे. हा आमच्या दोघातला फरक आहे.
दादा, लव जिहाद, कालच लव जिहादच्या विरोधात कायदा करण्याची घोषणा झालेली आहे. पोलीस महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत केली. असं असताना सुद्धा कालच आजचीच घटना आहे की जालन्याचे तुमचे एक नर्स होती, तिची हत्या करण्यात आली एका तरुणाकडून आणि त्याला
ती घटना आजची नाही आहे. अशा प्रकारचे प्रकार राज्यामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडतायत.
6 दिवसापूर्वी.
त्या वातावरणाचा परिणाम म्हणून सरकारला या गोष्टीचा विचार करावा लागतो की जर असे लव जिहादचे प्रकार घडत असतील तर त्याच्यावर कायदा करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. प्रकरण आजचं नाही आहे. आणि मुद्दाम होऊन जाळ्यात फसवणे, आम्ही दाखवणे, वेगवेगळ्या प्रकारानं अशा घटना घडवून आणणे आणि नंतर सोडून देणे असे प्रकार या राज्यात आणि या देशात खूप चालू आहे. आणि म्हणून हे सरकार राज्यातलं आणि केंद्रातलं याच्यावर कायदा आणण्याची शक्यता आहे.
बरं, तुम्हाला असं वाटतंय का ह्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभा, लोकसभा, त्यानंतर इतर पक्ष नामशेष होत चालले, परिस्थिती खराब होत चालली आहे, एवढंच काय तर थोडंफार जे काय उरलंय ते सुद्धा तुम्ही वरबडून घेऊ राहिले, म्हणजे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते सुद्धा तुमच्याकडे येतात.
असं आहे, लोकसभा संपल्या, विधानसभा संपल्या, जिल्हा परिषद, नगर परिषद, महापालिका कधी होतील हे कोर्टाचे निर्णय अवलंबून आहे. हा जो मधला पिरियड आहे याला आम्ही म्हणतो कुलिंग पिरियड आहे. या पिरियडमध्ये प्रत्येकानं आपल्या डोक्यात काही विशिष्ट असलेल्या कामाचा निपटारा करावा लागत असतो. भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व चालू आहे. या संघटन पर्वामध्ये जे कोणी आमचे जवळचे वाटणारे आहेत किंवा जे आम्हाला सोडून गेले परंतु आत्ता येऊ इच्छितात अशांना आम्ही जवळ करू राहिलो. हे करत असताना बाकीच्या पक्षातले लोक आमच्या देऊ राहिले आणि ते नामशेष होऊ राहिले. कशामुळे नामशेष होऊ राहिले? हे बघा, मूळ विचारापासून जर माणूस दूर जात असेल तर मतदाराला तो माणूस कधीच पसंत पडत नाही. शिवसेनेला शिव्या घालण्यात शरद पवारचा जमाना गेला.
शरद पवारला शिव्या घालण्यात उद्धव ठाकरे सेनेचा जमाना गेला आणि एकमेकाला शिव्या घालले यांनी गावागावात, त्याच्यामुळे भांडणं लागले. आणि हे वरच्यावर जरी एकत्र येत असेल तर मतदारांना तो विचार केला की यांना आता भुईसपाट केल्याशी जमत नाही. आणि आज संख्या 50च्या आत आहे सगळ्यांची म्हणून, त्यामुळं हे आमच्या दृष्टीनं संपलेलेच आहे. आणि मुंबई महापालिकेची निवडणूक होऊ द्या, भारतीय जनता पक्ष ती निवडणूक जिंकणार आहे. त्या टायमाला उद्धव सेनेमध्ये दोघं बापलेकच राहणार आहे. त्याचं कारण आहे संजय राऊत. एकनाथ शिंदे जर बाहेर पडले असतील शिवसेनेतून त्याचं कारण आहे संजय राऊत. शरद पवार साहेबाला जर बाहेर काढायची कोशिश चालली असेल त्याचं कारण आहे संजय राऊत. भास्कर जाधव म्हणत असेल मला मोकळेपणानं काम करता येत नाही, त्याचं कारण आहे संजय राऊत. संजय राऊत पक्ष पुढे जबाबदार आहे.